न्याय मागून मिळत नाही, तर तो संघर्षातून मिळवावा लागतो. इतिहास साक्षी आहे, ज्यांनी संघर्ष केला त्यांनाच न्याय मिळाला. JaiBhim मित्रांनो, मी ranitupe. आज आपण बाबासाहेब आंबेडकरांचा अजून एक प्रेरणादायी विचार जाणून घेऊया.
बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना हक्क मिळवून देण्यासाठी संघर्ष केला, कारण न्याय कधीही सहजासहजी मिळत नाही. शेकडो वर्षे अन्याय सहन करणाऱ्या समाजाला न्याय मिळावा यासाठी त्यांनी संविधान तयार केलं. जर तुम्हाला आयुष्यात न्याय हवा असेल तर तो संघर्षाशिवाय मिळणार नाही. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज यांनी सुद्धा संघर्ष करूनच समाजात परिवर्तन घडवलं. म्हणूनच जर अन्याय होत असेल तर गप्प बसायचं नाही, संघर्ष करून न्याय मिळवायचा.
न्याय मागून मिळत नाही, तो मिळवावा लागतो. तुमच्या मते कोणत्या क्षेत्रात न्यायासाठी संघर्ष करायला हवा? कमेंटमध्ये सांगा. आणि असेच बाबासाहेबांचे प्रेरणादायी विचार जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. JaiBhim.